हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि बघा मी इकडे 1.5 मीटर कपडा घेतलेला आहे हा, आणि ब्लाऊज कटिंग करायचं आहे प्रिन्सेस कटचं. तर बघा मी इकडे 9ची घडी आहे, म्हणजे 36 साईजचं ब्लाऊज आहे. आणि बघा मी साईडला करून घेतला तो बाकीचा कपडा आता. आणि आता इकडे फोर फोल्ड करून घेते, असं काही 4 घड्या करून घ्यायच्या आहे बघा आता. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही एक वेळेस नक्की. आणि बघा मी शोल्डर इथं घेते 5.5 घेते, हे 5.5 घेतलं शोल्डर हे. आणि आता मुंडा घेते 6 घेते मुंडा. आणि इकडे टिक करून घ्यायची आहे बघा. आणि आता पुढे गळा घेते, मागे हुकचं ब्लाऊज आहे आणि कप्स टाकून ब्लाऊज बनवायचं आहे. तर बघा मी इकडे आहे ना पान गळा घेणार आहे, नाही पान नाही गोल घ्यायचा आहे गळा, सॉरी. आणि इकडे 2.5 घेते आणि या लांबीला आहे ना 6.5 घेतलेला आहे. हा बघा लांबीला 6.5 घेतलेला आहे आणि रुंदीला 2.5 घेतला आहे. हा मुंडा हा पण 6 घेतलेला आहे. ब्लाऊज घडी घेतलेली आहे, म्हणजे 36 साईजचं ब्लाऊज आणि 2 एक्स्ट्रा घेतला, एक्स्ट्रा शिलाई करतो ना त्याच्यासाठी. आणि इकडे 8.5 घेतलं आहे मी कमरेचा भाग. आणि बघा इकडे काही असं अर्धा इंच कमी करून घेते, 1.5 इंच घ्यायचं इथं, बघू शकता तुम्ही. आणि आता मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. शोल्डर कट करून घेते आता मी. आणि हा पुढचा गळा आहे ना हा पण कट करून घ्यायचा आहे. आता बॅक पार्ट साईडला ठेवते 2 मिनिटासाठी. आणि आता हा थोडंसं इकडे फ्रंट पार्टला कट करून घ्यायचं आहे. आणि मागे हुकचं ब्लाऊज आहे म्हणून आपल्याला इथं मधोमध कापायचं नाही आता. आणि प्रिन्सेस कट आहे ना बघा तुम्ही, इकडे मी 3 घेते आणि इकडे 2 घेते आणि इकडे पण वरती 3.5 घेते. आणि वरून आपल्याला मेन पॉईंट कुठे येतो ते बघायचं आहे, 10.5 वरती पाहिजे आपल्याला. तर बघा तिकडे झाला बरोबर. आणि असं काही राऊंड द्यायचा आहे हा राऊंड. आणि इकडे वरून आहे ना 1.5 इंच घ्यायचं आहे, सीधी लाईन ड्रॉ करायची ही. बघा मी लिहून दाखवते तुम्हाला इथं, असा काही आकार द्यायचा आहे प्रिन्सेस कटला. आणि बघा मी तुम्हाला कटिंग पण करून दाखवते आता. एकदम छान असं सिंपल ब्लाऊज कटिंग आहे.
बघा मस्त असं झालेलं आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग. आता झाला फ्रंट पार्ट आणि आता मी तुम्हाला बॅक पार्ट दाखवते. हे मागे हुकचं ब्लाऊज आहे, पण मी आता तुम्हाला 3 हुक लावायचे ना त्याच्या अंदाजाने पट्टी घ्यायची आपल्याला. आणि इकडे रुंदीला हा दुसरा डिझाईन गळा घेते थोडासा. हा इकडनं बघा मी 4 घेतलेलं आहे आणि इकडनं 3 घेते. असा तिरकस मेजर टेप ठेवून 4 घ्यायचा आहे. आणि असं काही आपल्याला थोडंसं खाली यायला पाहिजे होतं ना, असं काही थोडं नॉर्मल डिझाईन आहे, जास्त काही हायफाय नाही, पण असं मस्त वाटते ही डिझाईन पण. तर मी आता हा गळा डिझाईन घेतला होता ना, तो सॉरी तो पॅटर्न मी लिहिलं होतं ना मोबाईलमध्ये, मला पॅटर्न पाठवलं होतं. हा गळा नाही, सिम्पल गळा सांगितला आहे त्यांनी. तर आता सिम्पल मी म्हटलं तर मग मटका गळा बनवते. हे 3 घेतलेलं आहे आणि इथून बी 3 घ्यायचं आहे. बघा तुम्ही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मटक्या गळ्याचं हे देते लिंक, काय म्हणता हे माप लिहून दाखवते. हे बघा असा सिम्पल असा गळा आहे, मस्त छान वाटतो वेअर करून. आणि हे 3.5 घेतलं आहे. बघा मी तुम्हाला आता कट करून दाखवते. बघा हा गळा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा असं मस्त आला. त्यांनी मला, मी गेली होती डिझाईन करायला, पण नंतर मोबाईलमध्ये बघितलं तर म्हटलं नाही डिझाईन नाही, सिम्पल गळा सांगितला आहे. तर चला ठीक आहे ओके. मग कापून काही घेतलं नव्हतं, तर मग म्हटलं चला खाली केली होती. तर बघा इकडे मी लॉंग स्लीव सांगितली त्यांनी, म्हणजे मापाचं ब्लाऊज पण लॉंग स्लीवचंच आहे. बघू शकता तुम्ही किती अशी लॉंग स्लीव दिलेली आहे आणि सेम असंच शिवायचं आहे त्या बाईचं. बघा 21.5 येत आहे, तर मला 22.5 घ्यायचं आहे इथं. 22 घेतली मी लांबीला आणि इकडे 4 वरती टिक करायचं आहे. आणि इकडे काही थोडासा कपडा मला जॉईन करावा लागेल, तर मी तुम्हाला पुढे स्टिचिंग करताना दाखवीनच. आणि आता कट करून घेऊ.
आणि हाच कपडा इथं लावून द्यायचा आहे, तर बराबर असं येऊन जाईल. बघा तुम्ही, वळलेलं आहे थोडंसं, पण मी स्टिचिंग करीन ना तेव्हा बराबर शिदा करीन. बघा लॉंग स्लीवचं ब्लाऊज आहे. कटिंग का तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. हा बॅक पार्ट आहे, मागे हुक करायची आहे आणि प्रिन्सेस कट आहे. बघू शकता तुम्ही, छान असं सुंदर ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब जरूर करा. आणि चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.